या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना, खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर. सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर खोत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इस्लामपूरमध्ये देव हॉल या ठिकाणी वाळवा तालुक्यातील प्रमुख रयत क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास तालुक्यातील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दाखवला. येणाऱ्या काळात होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत रयत क्रांती संघटना महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभी राहणार असा शब्द महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचे बंधू स्तवशील माने यांनी दिला. भारतामध्ये एकलव्याने एक अंगठा दिला होता, परंतु देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी हा सदाभाऊ खोत दोन्ही अंगठे द्यायला तयार आहे. एवढी निष्ठा माझी त्या माणसावर आहे, असे वक्तव्यही त्यांनी यावेळी केले.
हॅलो,
आणि मग विधान परिषदेला बी माझी गेम झाली.
बोल की, बोल की. हॉलवर आहे, हॉलवर. हां,
मग मी म्हणलं आता तर मला लोकसभा द्या.
हाय हाय, या
आता लोकसभा बी परत तुम्हाला उमेदवारी दिली, आम्ही लगेच त्याचं स्वागत केलं.
या.
आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा त्यांना म्हटलं की बोलावं लागेल, मी एक वाक्य स्पष्ट करतो की देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही दोन पावलं मागं सरत आहे.
बोला
मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यानं महाभारतामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंगठे द्यायचं जरी वेळ आली तर दोन अंगठे द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही.
बोला. करतो करतो करतो.
याचं कारण जसं अण्णा म्हणले की काही उपकार असे असतात जीवनामध्ये की ते उपकार राजकारणाच्या पलीकडे असतात, ते उपकार कधी सुद्धा विसरायला येत नाही. आणि म्हणून निश्चितपणानं लोकसभा झाल्यानंतर भले तुम्ही महाविकास आघाडी बरोबर तुमचा दोष नाही, उद्धव साहेबांच्या बरोबर जावं लागलं असेल, पण तुम्ही गावागावामध्ये आला असता तर अजून आपल्याला भक्कमपणा आला असता. वरच्या लेवलचं राजकारण वरच्या लेवलला, पण खाली आपल्याला लोक जोडावे लागतील. पण तरीही मी तुम्हाला सांगतो सत्वशीलजी, मी तुम्हाला लोकांना सगळ्या हात जोडून विनंती कार्यकर्त्यांना करतो की एक तर कोरोनाचा काळ होता, नंतर त्यांना उद्धवांच्या साहेबांच्या बरोबर जावं लागले, नंतर पुन्हा सरकार आलं, 2, 4, 5, 6 महिने ते टिकतंय का जातंय का न्यायालय, या सगळ्या भानगडी झाल्या आणि थोडासा त्यांना दीर्घायु झाली झाली ती झाली गोष्ट खरी अण्णा. पण अण्णा एकदा आपण खोटा करूया, तर लहान लेकरू आहे, आपलंच आहे, अजून तेवढा पोक्तपणा राजकारणामध्ये अण्णा खरंच नाहीये, तर राजकारणामध्ये पोक्तपणा याला 50 यायला लागते. आता अण्णा तुम्हाला पोक्तपणा आला एवढा एवढा मारुती मानेंचा सारखा एक हिंद केसरी पैलवान तुमच्या घरामध्ये खऱ्या अर्थानं जन्माला आला, त्यानं तुम्हाला बाळ करून दिलं, घडवलं आणि तुम्ही गावातल्या ग्रामपंचायत पासून राजकारणाला सुरुवात केली. गौरवरावांनी सुद्धा गावातल्या ग्रामपंचायत पासून राजकारणाला सुरुवात केली. तर आता इथं नवीन आली ते आपण सगळी ग्रामपंचायत लढवल्या त्या आणि त्यातून आपण घडलेलो आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आता अफवा पसरायचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे. एका बाजूला शेतकरी नेता हा 3 नंबरवरती गेलेला आहे, तो त्याच्या गुन्ह्यानं गेला. पहिल्यांदा काय वाटलं की मी निवडून येतोया, म्हणला शिवसेनेला मला यांना पाठिंबा द्या, भाजपला वर जाऊन म्हणला निवडून आलो की मी तुमचाच आहे, म्हणजे त्यानं सगळीकडे घरोबा केलेला होता. परंतु नंतर शिवसेनेच्या लक्षात आलं की आपलं दोन्ही मतदारसंघ का घालवायचं, मग म्हणला मी सोडून
हॅलो,
आणि मग विधान परिषदेला बी माझी गेम झाली.
बोल की, बोल की. हॉलवर आहे, हॉलवर. हां.
मग मी म्हणलं आता तर मला लोकसभा द्या.
हाय हाय, या
आता लोकसभा बी परत तुम्हाला उमेदवारी दिली, आम्ही लगेच त्याचं स्वागत केलं.
या.
आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा त्यांना म्हणलं की बोलावं लागेल, मी एक वाक्य स्पष्ट करतो की देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही दोन पावलं मागं सरकतो.
बोला.
मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यानं महाभारतामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला 2 अंगठे द्यायचा जरी वेळ आली तर 2 अंगठे द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही.
बोला. करतो करतो करतो.
याचं कारण जसं अण्णा म्हणले की काही उपकार असे असतात जीवनामध्ये की ते उपकार राजकारणाच्या पलीकडे असतात, ते उपकार कधी सुद्धा विसरायला येत नाही. आणि म्हणून निश्चितपणानं लोकसभा झाल्यानंतर भले तुम्ही महाविकास आघाडीबरोबर तुमचा दोष नाही, उद्धव साहेबांच्या बरोबर जावं लागलं असेल, पण तुम्ही गावागावामध्ये आला असता तर अजून आपल्याला भक्कमपणा आला असता. वरच्या लेवलचं राजकारण वरच्या लेवलला, पण खाली आपल्याला लोक जोडावे लागतील. पण तरीही मी तुम्हाला सांगतो सत्वशीलजी, मी तुम्हाला लोकांना सगळ्या हात जोडून विनंती कार्यकर्त्यांना करतो की एक तर कोरोनाचा काळ होता, नंतर त्यांना उद्धवांच्या साहेबांच्या बरोबर जावं लागले, नंतर पुन्हा सरकार आलं, 2, 4, 5, 6 महिने ते टिकतंय का जातंय का न्यायालय, या सगळ्या भानगडी झाल्या आणि थोडासा त्यांना दीर्घायु झाली झाली ती झाली गोष्ट खरी अण्णा. पण अण्णा एकदा आपण फोटात मारूया, तर लहान लेकरू आहे, आपलंच आहे, अजून तेवढा पोक्तपणा राजकारणामध्ये अण्णा खरंच नाहीये, कारण राजकारणामध्ये पोक्तपणा याला 50 यायला लागते. आता अण्णा तुम्हाला पोक्तपणा आला एवढा एवढा मारुती मानेंचा सारखा एक हिंद केसरी पैलवान तुमच्या घरामध्ये खऱ्या अर्थाने जन्माला आला, त्यानं तुम्हाला बाळ करून दिलं, घडवलं आणि तुम्ही गावातल्या ग्रामपंचायत पासून राजकारणाला सुरुवात केली. गौरवरावांनी सुद्धा गावातल्या ग्रामपंचायत पासून राजकारणाला सुरुवात केली. तर ते आता इथं नवीन आली ते आपण सगळी ग्रामपंचायत लढवल्या त्या आणि त्यातून आपण घडलेलो आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आता अफवा पसरायचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे. एका बाजूला शेतकरी नेता हा 3 नंबरवरती गेलेला आहे, तो त्याच्या गुन्ह्यानं गेला. पहिल्यांदा काय वाटलं की मी निवडून येतोया, म्हणला शिवसेनेला मला यांना पाठिंबा द्या, भाजपला वर जाऊन म्हणला निवडून आलो की मी तुमचाच आहे, म्हणजे त्यानं सगळीकडे घरोबा केलेला होता. परंतु नंतर शिवसेनेच्या लक्षात आलं की आपलं दोन्ही मतदारसंघ का घडवायचं, मग म्हणला मी, आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा त्यांना म्हटलं की बोलावं लागेल, मी एक वाक्य स्पष्ट करतो की देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही दोन पावलं मागं सरकतो. मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यानं महाराष्ट्रामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला 2 अंक द्यायचा जरी वेळ आली तर 2 अंक द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही. याचं कारण जशा
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
चिकन बिर्याणी, चिकन अंगारा, चिकन हंडी, आयना special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख 9975466720 आणि 7972055022.